नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आणखीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे किंवा मोबाईल नंबर लिंक आहे का नाही ते कसे पाहायचे, तेही अगदी आपल्या मोबाईलवरती, तेही दोन मिनिटामध्ये. तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला इथं सर्च करायचं आहे सारथी परिवहन. सारथी परिवहन सर्च करून तुम्हाला इथं ओके करून घ्यायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला ही जी काही पहिली वेबसाईट आहे या पहिल्या वेबसाईटवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं driving licence drivers and learning licence हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल इथं तुम्हाला तुमच्या जे काही राज्य आहे ते इथं निवडून घ्यायचं आहे. राज्य निवडल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दाखवला जाईल. इथे तुम्हाला इश्यू ऑफ लर्निंग लायसन्स या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं काही करायचं नाही आहे, असं जे आहे तुम्हाला इथं सबमिट करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही इथं सबमिट कराल तसं इथं तुम्हाला सबमिट वाय आधार ऑथेंटिकेशन हा ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. इथं पाहू शकता अशा प्रकारे दाखवलं जाईल. तुम्हाला इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुम्हाला इथं वरी आधार कार्ड ऑप्शन निवडायचं आहे. इथं आधार कार्ड ऑप्शन निवडायचं आहे आणि आधार कार्ड ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं जे काही आधार कार्ड नंबर असेल ते इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आणि इथं आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला खाली जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तसं जे आहे तुमच्या आधार लिंक मोबाईलला ओ टी पी पाठवलं जाईल आणि तुम्हाला इथं पाहू शकता ओ टी पी सक्सेसफुल झालेला आहे. आणि इथं तुमचा आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे तो इथं तुम्हाला दाखवला जाईल. याच्यामध्ये तुम्हाला शेवटचे चार अक्षर दाखवले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते अगदी एक मिनिटामध्ये किंवा दोन मिनिटामध्ये तुम्ही आपल्या मोबाईलवरती पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन व्हिडिओज या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.